डोंगरी विभागाचे शिल्पकार, विधान परिषदेचे माजी सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब यांच्या जयंतीनिमित्त माननीय आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय स्तरावर आज चित्रकला, निबंध व वक्तृत्व स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. स्पर्धेमध्ये दोनही तालुक्यातून सातशे सदुसष्ट इतक्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शिराळा तालुक्यातील स्पर्धा भुईकोट किल्ला शिराळा येथील भारतीय विद्या मंदिर शिराळा, श्री वाकेश्वर विद्या मंदिर वाकुर्डे बुद्रुक, श्री ज्योतिर्लिंग माध्यमिक विद्यालय वारुण, श्री वारणा विद्यालय सागाव, मातोश्री हिराबाई माध्यमिक विद्यालय कोकरूड येथे पार पडल्या. वाळवा तालुक्यातील स्पर्धा शिवाजीराव देशमुख कॉलेज रेड येथे पार पडला. या स्पर्धेचं उद्घाटन विभागीय रचनेनुसार कोकरूड येथे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संपतराव देशमुख भाऊ यांनी केलं. विभागाचे उद्घाटन पंचायत समितीचे माजी सभापती हनुमंतराव पाटील बापू यांनी केलं. शिराळा शहर या विभागाचे उद्घाटन युवा नेते रणजित सिंह नाईक भैया, भाजपा जिल्हा सरचिटणीस सम्राट शिंदे बाबा, के डी पाटील आबा, नगरसेवक अभिजित नाईक पापा, शिराळा शहर मंडळ अध्यक्ष कुलदीप निकम, ज्येष्ठ नेते संभाजीराव नलावडे, नगरसेवक मोहन जिरंगे, संतोष इंगवले, बाबा पाटील सर, शशिकांत पाटील, आदर्श शिक्षक नलावडे सर, तेजस कदम यांच्या हस्ते झालं. सागाव येथील श्री वारणा विद्यालय सागाव येथील भाजप शिराळा ग्रामीण मंडल अध्यक्ष सत्यजित पाटील भैया यावेळी Raghunath Pawar, Sagar Gaikwad, Ravindra Patil, V D Patil, S D Patil, Sachin Ingawale, Warna Vidyalaya व ज्युनियर कॉलेज सागावचे शिक्षक व कर्मचारी सहभागी होते. रेड कॉलेज येथील स्पर्धेचं उद्घाटन भाजपा युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष जगदीश कदम व सत्यविजय भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. वाकुर्डे बुद्रुक येथील स्पर्धेचं उद्घाटन खवरे सर व जंगम सर यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. स्पर्धेचं उत्तम नियोजन सर्व शिक्षक तसेच क्षितिज पाटील, आदित्य पाटील, ओंकार पाटील, केवल कुरणे, शाहू निकम, अरबाज मुलाणी, साईराज इंगवले, वेदांत कदम इत्यादी कार्यकर्त्यांनी केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.